नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कोणाला केले खड्यासारखे बाजूला? ज्यांनी सांगली लोकसभा निवडणुकीत खडे टाकण्याचं काम केले त्यांना लोकांनी खड्यासारखे बाजूला केलं आहे, असं वक्तव्य विश्वजित कदम यांनी केले आहे. खडे टाकण्याचे काम कोणी केले आणि लोकांनी कोणाला खड्यासारखे बाजूला केले हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेले नाही. पण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडेच विश्वजित कदम यांचे बोट असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यापासून विजय मिळेपर्यंत आपल्याला आणि विशाल पाटलांना जो त्रास सोसावा लागला याचे चोख उत्तर लवकरच देण्यात येईल, असा इशाराही काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी दिला आहे. सांगलीत मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने आयोजित नूतन खासदार विशाल पाटील यांच्या सत्कार समारंभात विश्वजित कदम बोलत होते. आम्ही जिल्ह्यातील नेत्यांना एकत्र करत सर्वांचे मूठ बांधले. आमच्यातील हेवेदावे विसरून जिल्ह्यातील विकासासाठी एकत्र काम करण्याची व काँग्रेस नेत्यांनी तयारी दर्शविली. मात्र आमची ही एकजूट आणि आणीबाणीचे मूठ काही जणांना बघवली नाही. काँग्रेस नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची एकजूट होत असताना ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांनी त्यांची जागा लोकांनी या लोकसभेत दाखवून दिली. आता पुन्हा ते खडे टाकण्याचं काम करणार नाही, तरीही आपली आणि आपल्या कार्यकर्त्यांची एकजूट कायम राहायला हवी, असे आवाहन विश्वजित कदम यांनी केले आहे.
23.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.